Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो, नमस्कार. मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासोबत राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. मुंबईकरांच्या लाईफलाईन असलेल्या लोकल ट्रेनचा लवकरच पूर्णपणे कायापालट होणार आहे. आता लोकल ट्रेनचे सर्व डबे मेट्रो प्रमाणे संपूर्ण वाहत संपूर्ण वातानुकूलित एसी करण्यात येणार आहे. तसेच या लोकलचे दरवाजे स्वयंचलित पद्धतीने बंद होणार असतील, अशी मोठी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. ते युनायटेड नेशन्सचे भारतीय मॉडेल आयोजित युथ कनेक्ट सत्रात बोलले होते. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे वारे असून सर्व राजकीय पक्षांकडून जय्यत तयारी सुरू आहे. या दरम्यानच बीडमध्ये नेमकं काय सुरू आहे याची थेट जोरदार चर्चा रंगताना दिसते. बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग सोनवणे यांनी थेट पत्रकार परिषदेदरम्यान निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनाच धमकी देऊन टाकली आहे. फक्त हेच नाही तर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांचा त्यांनी अनेकदा एकेरी उल्लेखही केला. मनानं बदलून गेला तर ठीक, नाही तर त्याचा काय कार्यक्रम करायचा, खासदार म्हणून तो करेल, असंही त्यांनी म्हटले. परळी नगर परिषद रवींद्र लाटकर हे निवडणूक निर्णय अधिकारी आहेत, त्यांचा लाट्या असा उल्लेख खासदार बजरंग सोनवणे यांनी केला आहे. कल्याण डोंबिवली परिसरात गुन्हेगारीच्या घटनांमध्ये सातत्याने वाढ होत आहे. आता चोरांकडून व्यापाऱ्यांना लक्ष्य केले जात आहे. डोंबिवली पूर्वेकडील एका ज्वेलर्स मालकाला ॲडव्हान्स देण्याच्या बहाण्याने घरी बोलवून बेदम मारहाण करून लुटण्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. यावेळी ज्वेलर्स मालकाला दोरीने बांधून त्याची तीन तोळ्याची सोन्याची चैन आणि पन्नास हजार रुपयांची रोकड असा लाखो रुपयांचा ऐवज लुटला. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत विचित्र युत्या आघाड्या आकारण्यात येत आहेत. यात वैचारिक भूमिका कुठेही नाही. राज्य पातळीवर सध्या महायुती महाविकास आघाडी आहे, तर केंद्रात एनडीए आणि इंडिया आघाडी आहे. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस हे महाराष्ट्रातील पक्ष या युती आणि आघाडीमध्ये विखुरलेले आहेत. शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये दोन गट आहेत. एक गट महायुती तर दुसरा गट महाविकास आघाडीत आहे. राज्य आणि केंद्रीय पातळीवरील ही युती स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत मात्र बिघडेल बिघडली आहे. सध्या नगरपालिका आणि नगर परिषदांच्या निवडणुका लागल्या आहेत.
राज्यात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका सुरू आहेत. नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकांनंतर लगेचच नगरपालिका निवडणुका देखील होण्याची शक्यता आहे. दरम्यान विरोधकांकडून सातत्यानं निवडणूक याद्यांमध्ये घोळ असल्याचा दावा करत निवडणूक आयोगावर गंभीर आरोप करण्यात येत आहे. आज पुन्हा एकदा मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी निवडणूक आयोगासह सत्ताधाऱ्यांवर याच मुद्द्यावरून जोरदार हल्लाबोल केला आहे. ते मुंबईमध्ये आयोजित कोकण महोत्सवात बोलत होते. रात्र वैऱ्याची आहे, गाफील राहू नका, आज आजूबाजूला लक्ष ठेवा. ज्या प्रकारे राजकारण सुरू आहे, मतदार याद्यांमध्ये जे काही सुरू आहे त्यावर लक्ष ठेवा, असं यावेळी राज ठाकरे यांनी म्हटलं आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या उमेदवारांच्या अर्ज माघारीनंतर आता खऱ्या अर्थाने निवडणुकीच्या प्रचाराचा धुराळा उडण्यास सुरुवात होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उद्या नाशिक दौऱ्यावर येऊन येणार आहेत. मुख्यमंत्री फडणवीस यांची त्र्यंबकेश्वर येथे भाजप उमेदवारांच्या प्रचारार्थ सभा होणार आहे, तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची मनमाडला शिवसेनेच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ सभा पार पडणार आहे. राज्याच्या पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांचे स्वीय सहाय्यक अनंत गर्जे यांची पत्नी डॉक्टर गौरी पालवे गर्जे यांनी शनिवारी संध्याकाळी वरळी येथील राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली होती. मात्र गौरीच्या आई वडिलांनी तिची आत्महत्या नसून हत्या असल्याचं म्हटलं आहे. त्यांच्या तक्रारीनंतर वरळी पोलिसांनी अनंत गर्जे यांची बहीण शीतल गर्जे आणि भाऊ अजय गर्जे या तिघांविरुद्ध आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल केला आहे. त्यानंतर आता या प्रकरणावर मंत्री पंकजा मुंडे यांच्या कार्यालयाकडून एक निवेदन प्रसिद्ध करण्यात आले आहे. पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांचे पीए अनंत गर्जे यांच्या पत्नी डॉक्टर गौरी पालवे यांनी वरळीतील घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. अन्य महिलेसोबतचे संबंध उघड झाल्याने अनंतसह त्यांचे कुटुंबीय गौरीला त्रास देत असल्याचा आरोप तिच्या कुटुंबियांनी केला आहे. तर गौरीने आत्महत्या केली नसून तिची हत्या झाल्याचं देखील तिच्या कुटुंबियांनी म्हटलं आहे. या प्रकरणात अनंत गर्जेवर आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला रविवारी रात्री अटक केली आहे. या प्रकरणात सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया चांगल्याच आक्रमक झाल्या आहेत. अंजली दमानिया यांनी गौरीच्या मृत्यूनंतर पंकजा मुंडेंनी पोलिसांनी कारवाई करायला का सांगितलं नाही असा सवाल उपस्थित करत पंकजा मुंडेंवर निशाणा साधला. आता यावरून पंकजा मुंडे यांचे मामा प्रकाश महाजन यांनी अंजली दमानिया यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलाय.
नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बुलढाण्यात भाजपचे जिल्हा अध्यक्ष विजय शिंदे आणि शिंदेच्या शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांच्यात चांगलीच जुंपली आहे. नगर परिषदेच्या निवडणुकीत दोघांच्याही पत्नी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत. त्यामुळे महायुतीतील दोन मित्र पक्षाच्या नेत्यांच्या पत्नी आमने सामने निवडणूक लढवत आहेत आणि त्यामुळे बुलढाण्यात आरोप प्रत्यारोपाच्या राजकारणाने वातावरण ढवळून निघालं आहे. नगर परिषद निवडणुकीमध्ये राज्यात आमची काही ठिकाणी युती आहे तर काही ठिकाणी आघाडी आहे. राज्यात प्रत्येक पक्ष आपल्या उमेदवाराला जिंकवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करत आहे. मात्र काही असलं तरी राज्यात महायुतीचं यश संपादन करेल आणि महायुतीचा झेंडा फडकेल. दरम्यान बुलढाणा शहरात भाजप आणि शिवसेना एकमेकांविरोधात उभी ठाकलेली नाही, तर उपऱ्या गटाचा जिल्हा प्रमुख आणि आम्ही उभे आहोत. ओरिजिनल भारतीय जनता पक्षाला बुलढाण्यात युती हवी होती, मात्र त्यांनी केली नाही. ज्या घरातून भारतीय जनता पक्ष सुरू झाला त्याच लोकांना याची उमेदवारी नाकारली आहे. त्यामुळे ही लढाई भाजपा आणि शिवसेना नाही, भाजपमध्ये आलेल्या बाहेरच्या गटाची आणि ओरिजिनल भाजपा आणि शिवसेना गटाची लढाई आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.